हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताई वार सांगते, वार आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला हा दुसरा गुरुवार आणि आज पूजा वगैरे आहे, उपवास आहे माझा. आणि हो, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे येतात ना ते मी निरंकार करते, म्हणजे फक्त दुपारी 12च्या पुढे चहा आणि किंवा एखादं फळ वगैरे घेते. आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर जो काय माझा चहा असतो तो, म्हणजे दिवसातून मी 2 कप चहा आणि एखादं फळ तेही खाल्लं तर, नाहीतर असं 2 कप चहावर माझा निरंकार उपवास असतो. खरं तर आपण जे काय करतो पूजेचं जे काय उपवास वगैरे ते सांगू नयेत, पण म्हटलं चला आता आपली यूट्यूब फॅमिलीच आहे तर ठीक आहे. तर अशा प्रकारे म्हणजे माझा गुरुवारचे उपवास म्हणजे माझे निरंकार असतात. तर चला असो, सकाळचा जो काही चहा आहे तो मी घेतलेला आहे. चहा आंघोळ वगैरे झाली की पहिला चहा ठेवला गॅस पुसून आणि त्यानंतर केस विंचरले. तोपर्यंत चहा मस्त असा उकळलेला होता. बसून आरामशीर पाणी घेतलं, चहा घेतला आणि लगेच सात्विक दादानी काय केलेलं आहे सकाळी ना तसाच गेलेला आहे. आज म्हटलं मला काहीच नको मम्मी, मला सकाळी सकाळी काहीच खायची इच्छा नाही आहे, तर मी तसाच जातो. पाण्याची बॉटल घेतली, जरासं स्नॅक होता घरामध्ये जसं की बिस्किट वगैरे, तर तसं ते घेऊन गेला स्कूलमध्ये. आणि तर जाऊ दे म्हटलं आता तो त्याला नाही खायचं तर म्हटलं राहू दे ठीक आहे. म्हणजे मुलं मोठी झाली ना कसं भूकमध्ये कसं टायमिंग त्यांचं पण बसलेलं असतं, मग दुपारी जेवण, सकाळचा नाश्ता, म्हणजे अशा पद्धतीनं रात्रीचं फुल जेवण. लहान असले की मग त्यांना लागतं, म्हणजे त्यांचं काही नसतं टायमिंगवर, केव्हाही भूक लागेल तसं खातात. तर चला असो. आणि हो, काल व्हिडिओ आलेला नाही ताईंनो, तर मी काल सुट्टी घेतलेली, जरा तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तर चला असो, एक दिवस सुट्टी घेतली की जरा बरं पडते, आराम पण होतो आणि फ्रेश वाटतं. तर चला असू द्या. इकडे आता ना सकाळी ना मी छोले लावून घेतले, चहा वगैरे झाला की छोले शिजायला टाकले. त्यामध्ये हळदी पावडर, गरम मसाला, तेल, मीठ, त्याचबरोबर तेजपत्त्याचं पान वगैरे द्यायचं एखादं टाकून मस्त असं छोले शिजवून घेतले. आणि त्यानंतर जे काय आपल्या दिवसभरासाठी लागणाऱ्या चपात्या आहेत ना, जसं की आता यांचा डबा आहे, जेवण आहे, सात्विक पण स्कूलमधून येतो, समीक्षा आहे, मग या तिघांसाठी ना लागणाऱ्या चपात्या ज्या काय होत्या ना दिवसभर, जसं की मी म्हणते संध्याकाळीसुद्धा माझ्याकडे ना रात्रीच्या जेवणालासुद्धा 2-3 चपात्या राहतात शिल्लक, इतक्या अशा चपात्या बनवून घेतल्या. तर छोल्याचा कुकर झाला आहे, पण भाजी वगैरे टाकायची, तोपर्यंत इकडे ह्या मॅडमची आंघोळ झालेली, म्हणजे मी त्याला आंघोळ घातली. आणि हाताचा बेल्ट आज मला वाटते 10 दिवस झाले, 10-11 दिवस झाले. मग 10व्या दिवशी का 11व्या दिवशी ते काढायचा होता बेल्ट. मग त्याचे पप्पा म्हटले मी काढतो घरी, म्हणजे असं काही नव्हतं की डॉक्टरांकडे जाऊन काढायचं किंवा घरी काढलं तर चालत होतं.
तर पप्पा म्हटलं आधी आपण पाहूया आतमध्ये हात वगैरे कसं आहे, तुला कसं वाटतंय, मी काढतो आणि नंतर आपण डॉक्टरांकडे जाऊया. मग तो बेल्ट काढला तिच्या पप्पांनी, तर हाताला अजून बेंड आहे, तुम्ही इथं बघू शकता. हाताला एकदा पडलं, बेंड झालं की ते पुन्हा सरळ होत नाही. अजिबात समीक्षाचं सरळ झालेलं नाही, वाकडंचे वाकडंच राहिलेलं आहे बघा. आणि हाताचा बेल्ट काढल्यानंतर ना ताईंनो तिच्या हाताला असं म्हणजे स्नायू म्हणजे त्याच्यामध्ये काहीच नाही असं वाटत होतं तिला. ती म्हटली माझ्या हातामध्ये मम्मी जीवच नाही आहे, असं हालचालच कसली वाटत नाही आहे. आणि हातातच ते हात घेऊन बसले. खूपच असं तिला वाटत होतं इथून खाली मला हातच नाही आहे किंवा काहीतरी झालं आहे माझ्या हाताला, असं तिला वेगळंच असं फील होत होतं, म्हणजे पेन होत होतं. तर पुन्हा मग काय केलं आम्ही, तिला बेल्ट लावला. म्हटलं अगं तुला बेल्टची सवय झाली आहे त्यामुळे कदाचित तुला तसं वाटत असेल. आणि ती रडायला लागली. मग पुन्हा आम्ही तिला बेल्ट लावला आणि स्कूलला पण जायचं होतं आणि तिचे ऑलिम्पियाडची त्या दिवशी तिची परीक्षा पण होती, त्यामुळे तिला बेल्ट लावला आणि स्कूलमध्ये पाठवलं. आणि त्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे जाऊन संध्याकाळी तिचा बेल्ट वगैरे काढून आणलेला आहे. आणि बघा म्हणतात ना सोनाराने कान टोचल्यावर दुखत नाहीत, त्याच पद्धतीनं घरी बेल्ट काढला तर रडायला लागली आणि डॉक्टरांकडून डॉक्टरांनी बेल्ट काढला की काही नाही, आरामशीर हसत घरी आली, हाताला काहीच नाही झालेलं. तर असू द्या, इकडं जी काय आहे ना, पण मात्र समीक्षाच्या हाताला जो बेंड आहे ना तसाच राहिलेला आहे. फक्त सूज कमी झालं, दुखणं कमी झालं, पण थोडंसं जिथं काही बेंड झालं होतं ना ते आहे असंच राहिलेलं आहे. तर असू द्या, थोडं दिसतंय पण असं बघा तिथे वरती. इकडे ना मी छोले जे शिजवून घेतलेले होते ना त्याची रेसिपी, म्हणजे आता छोलेची बऱ्याच वेळा मी रेसिपी तुम्हाला शेअर करते. तर ग्रेव्ही केलेली कांदा टोमॅटोची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे मी चांगले अशी भाजून काश्मीर लाल मिरची पावडर, गरम मसाला वगैरे टाकून छान अशी ग्रेव्ही केलेली. गरम मसाल्याची फोडणी घातली, जिरा मोहरीची वगैरे, आणि त्यानंतर ती ग्रेव्ही टाकली. याच्यामध्ये ना मी घरचा काळा मसाला वगैरे नाही टाकणार आहे, फक्त गरम मसाले, गोडा मसाला आणि छोले मसाला, त्याचबरोबर आपली काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर हे टाकलेलं आहे फक्त. याने काय होतं, आपण जर घरचा मसाला टाकला ना तर घरच्याच भाजीसारखी टेस्ट येते. आणि हे जे काय मसाले मी आत्ता सांगितले ना ते मसाले टाकले ना हॉटेलच्या भाजीसारखी टेस्ट येते ताईंनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर शिजवून घेतलेले जे छोले होते ना ते टाकलेले आहेत आणि शिजवलेले छोलेसुद्धा ना त्यामध्ये चहा पावडरचं पाणी टाकलेलं होतं. चहा पावडरचं उकळलेलं पाणी टाकायचं, छोलेला एकदम टेस्ट छान येते आणि छोलेची भाजी चवीला खूप मस्त, तुम्ही करून बघा. तर अशा पद्धतीने ही छोलेची भाजी छोलेची टाकून दिली म्हणजे चपाती छोलेची भाजी झालेला आहे. आलेलं आहे बाहेरचं आवरायला, घरातलं पण आता समीक्षाच्या आंघोळ वगैरे घरातलं सगळं आवरलं आणि बाहेरचं राहिलेलं आहे. म्हणजे जसं की भाजी चपाती झालं की होऊन जातं बऱ्यापैकी काम. आज गुरुवार, बाहेरचं आवरायला वेळ नको व्हायला म्हणून ते तिथलं किचनचं काम जे होतं ते तिथं ठेवून दिलं आणि बाहेरची आवरावर जी आहे ती आवरून घेते. पार्किंग मी काल मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं, त्याच्यामुळे ना आज फक्त झाडू मारून पुसून घेणार आहे. बघा एक काम कमी होतं ज्यावेळेस आपण उद्याचं काम आज करतो ना, तर पटकन कामं होतात किंवा वेळ नाही लागत त्या कामाला. तर चला असं झाडू वगैरे मारून घेतला पूर्ण. असं आज पार्किंग रिकामं दिसते, दोन्ही गाड्या नाही आहेत, सात्विकची सायकलसुद्धा नाही आहे आणि साहेब पण बाहेर गेलेले. मला वाटतं ते पूजेचं साहित्य आणायला मी पाठवलं होतं त्यांना बाहेर. तर 9चं टायमिंग असेल सकाळचं हे. 9 वाजता मी झाडू वगैरे मारून घेतला, बाहेरचं सगळं आवरलं आणि आलेले आहे देवपूजा करायला. घर सगळं आवरलं, बाहेरचं आवरलं आणि आता म्हटलं चला 9 साडेनऊचं टायमिंग आहे, देवपूजा वगैरे घरातली जी काय आहे ना ती आवरून घ्यावी. सकाळच्या देवपूजाला सुद्धा बराच वेळ लागतो आणि देवपूजेची भांडी घासणे, आज दिवे वगैरे सगळ्या समया वगैरे घासायच्या होत्या. त्याचबरोबर तांदूळ वगैरे बदलायचं, हे सगळं असं कवड्याखालचे तांदूळ, त्याचबरोबर आपण मी जो कलश ठेवलेला आहे त्या कलशाखालचे तांदूळ म्हणजे सगळं बदलायचं, भांडे सगळे घासायचे, धुवायचे, म्हणजे हे सगळ्या गोष्टी असतात. परत नारळ जो आहे कलशावरचा तो स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बराचसा वेळ देवपूजेला लागतो. त्याचबरोबर घरामध्ये समीक्षित पप्पा असले ना माझं एकही काम सकाळचं पटपट पटपट आवरत नाही आहेत. बडबड बडबड म्हणतात ना त्या पद्धतीनं असतं. समीक्षा स्कूलमध्ये जाऊस तर आणि साहेब कामाला जाऊस तर काहीच काम आवरत नाही, फक्त खाण्यापिण्याचंच फक्त काम आवरतं. तर त्यानंतर मग ही बघितलं किचन ओट्यावर जो काय राडा आहे तो आवरायचा, कपडे भांडे सगळं फरशी सगळं पाठीमागं राहतं. दिवा थोडासा खराब झालेला, घासायला वेळ लागला. त्याचबरोबर जे काय तर सगळे देवपूजेची भांडं होती घासून घेतले किचन ओट्यामध्ये, म्हणजे तिथं उभा राहून. आणि त्यानंतर इकडे बघितलं कलश जो आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढलेला आहे, वरतीसुद्धा हळदी कुंकू टाकलेलं आहे, कलशामध्ये पाणी गच्च असं भरलं आहे स्वच्छ पाणी. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं टाकायचं, हळदी कुंकू टाकायचं, अक्षदा टाकायचं आहे. आणि रोज पाणी हे बदलायचं. जरी तुम्हाला रोज नाही जमलं ना तरी मग मंगळवार, शुक्रवार किंवा तुम्ही ज्या दिवशी देवपूजा करत असाल त्या दिवशी ते पाणी बदलत जा. आणि स्वच्छ तांब्यासुद्धा घासून बघा असं स्वस्तिक वगैरे त्याच्यावरती काढायचं, हळदी कुंकाची बोटं ओढायची, छान वाटतं. आणि जो काही नारळ आहे त्याला आपण मस्त असा मळवट भरायचा हळदी कुंकाचा, आणि एकदम कलश पण खूप भारी दिसतो त्याला. त्याचबरोबर आंब्याची डाळी किंवा विड्याची पाने वगैरे लावून द्यायचं. तर सकाळची देवपूजा वगैरे झाली, हे टायमिंग होतं दुपारचं. दुपारी म्हटलं चला आता फरशी वगैरे पुसून जी काही आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आहे ती मला मांडायची होती. 2 वाजताचं टायमिंग होतं. पाण्यामध्ये मी हळद, मीठ आणि लायझॉल टाकलेलं आहे, ते मिक्स करून घेतलं आणि फरशी पुसून घेते ताईंनो. 2 वाजेपर्यंत असं म्हटलं मला कोणतंच काम सुचत नाही जोपर्यंत ह्यांनी हे जेवण करून बाहेर पडतात. डबा वगैरे घेतला, भरून दिला त्यांना. त्याचबरोबर समीक्षासुद्धा मग स्कूलमध्ये जाते. सात्विक दादा तेवढा येतो मग माझ्यासोबत, तो असतो, आम्ही दोघं असतो दिवसभर. तर आज गुरुवार म्हटलं फरशी वगैरे पुसून त्यानंतरच पूजा वगैरे मांडावी. फरशी पुसल्याशिवाय बघा छान नाही वाटत. आणि सगळं कामं वगैरे झालेली होती आणि दुपारच्या म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण मला तयारी करायची होती. आणि मार्गशीर्ष गुरुवारची पूजा जेवढं आपण म्हणजे वेळ लावून करू तेवढं छान होतेच. आणि जर आपली पटकन अशी साधी म्हणजे मांडली म्हणजे कशीही मांडा, म्हणजे मला तर वाटतं वेळच लागतो. आणि मला माझी जी पूजा तुम्ही बघताय या पूजेला मला तरी वेळ लागतोच.
फरशी पुसून घेतली आणि इकडे माझं किचनमध्ये सुद्धा ना जे एक भांडे, किचन ओटा आवरणं, सकाळची नाही का आपली स्वयंपाकाची भांडे, ते सगळं होतं. भांडे घासले, किचन ओटा आवरला आणि बटाटे वगैरे जसं छोलेला लावलेला कुकर होता ना, आणि ते सकाळचा स्वयंपाक झाला की मी बटाटे पण शिजवून घेतले त्याच कुकरमध्ये. एकाच कुकरमध्ये बघा अशा पद्धतीने चाललेलं आहे. कुकरला मला डबे नाही आहेत आणि एकच हा एवढा मोठा कुकर आहे ना, त्यामुळे कुकर किती वेळा लावावा लागला मला. छोले लावले, त्यानंतर बटाटे पण शिजवून घेतले. मला सुकी बटाट्याची भाजी संध्याकाळी बनवायची आणि त्यानंतर डाळ भात पण बनवायचा होता. तर बटाटे शिजवून घेतले मधल्या वेळेमध्ये. त्यानंतर आता बघा पूजेला म्हणजे देवपूजा मांडायला जाणार आहे मार्गशीर्ष गुरुवारची, तर त्याच्या आधी म्हटलं जे काय वरण भातासाठी डाळ आहे ती शिजायला टाकावी, तोपर्यंत म्हणजे इकडे ती डाळ शिजून जाईल आणि इकडे आपली पूजा जी काय पूजापाठ आहे आरती वगैरे तोपर्यंत ती कुकरसुद्धा थंड होईल आणि पुन्हा भात लावायचा आहे त्याच कुकरमध्ये. तर अशा पद्धतीने बघा, तर असो म्हणजे दोन्ही इकडचं तिकडचं कामं पाहणं हे चालूच होतं. त्यानंतर जे काही ढाळ्या आणल्या होत्या पानं यांनी, तर ती सगळी स्वच्छ धुवून घेतली. पानं तसेच नाही मांडायचे, स्वच्छ धुवायचे, त्याला खूप माती असते. थोड्या वेळ पाण्यात जर भिजत ठेवलं ना आणि त्यानंतर थोडंसं चोळून घेतलं हाताने की पूर्ण अशी माती निघते आणि ती धुवून घेतले बघा ढाळ्या, पाणी वगैरे नितळलं आणि त्यानंतर सगळं साहित्य आता जमा करून घेते. तर आज काय एवढं साहित्य वगैरे जमा करायचं नव्हतं, म्हणजे एकाच बॉक्समध्ये सगळं असं ठेवलेलं होतं. पण तरी पण बघा पाट आहे, अगरबत्ती, स्टँड, परत त्याचबरोबर धूप, कापूर, हळदी कुंकू, पाणी, 2 तांबे लागतात आपल्याला, एक कलशाचा भरून ठेवायला, एक देवपूजासाठी पाणी, म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे लागतातच. फक्त एवढंच की पहिल्या पहिल्या गुरुवारच्या पूजेला जास्तच वेळ लागतो, या पूजेला थोडा कमी वेळ लागतो. सगळं साहित्य गोळा करून घेतलं, फरशी पुसलेलीच होती पण तरीही थोडंसं पाणी शिंपडून गोमूत्र वगैरे टाकायचं पाण्यामध्ये, गोमूत्र टाकून ती पाण्याची फरशी आहे, जागा आहे ती स्वच्छ पुसून घेतली आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. भूमिपूजन हे पहिल्यांदा करून घ्यायचं आणि त्यानंतर आपली जी काही पूजा आहे ती मांडायची आहे. आणि आपण सुद्धा म्हणजे पूजा ज्यावेळेस मांडतो करतो त्यावेळेस आपल्यालासुद्धा बसायला बसकर किंवा पाट घ्यायचा आहे. म्हणजे याने काय होतं, आपण जी पूजा करतो ना ती भूमीला प्राप्त होत नाही, ती पूजा आपल्यामध्येच राहते. नाहीतर बसायला म्हणजे म्हणतात काही नसलं की ती पूजा आपण करतो ती खाली भूमीला प्राप्त होते. तर त्यामुळे ना बसायला बसकर घ्यायचा आणि भूमिपूजन करून आपली जी काही पूजा आहे ती मांडायला सुरुवात करायची आहे. स्वस्तिक काढलं, भूमिपूजन केलं, हळदी कुंकू टाकलं त्याच्यावरती आणि पाट ठेवलेला आहे. चौरंग आता बघितलं, देव्हारा ठेवलेला आहे चौरंगावरती, त्यामुळे पाट ठेवलेला आहे, लाल वस्त्र अंथरलं आणि तांदूळ जे आपण पहिल्या पूजेला वापरलेले जेवढं काही साहित्य होतं ना ते सगळं तेच साहित्य घ्यायचं आहे, अजिबात बदलायचं नाही. चारही गुरुवारी तेच तांदूळ, तोच नारळ, म्हणजे तसंच ते सगळं साहित्य घ्यायचं आहे. फक्त जे काय आपण ढाळे आणतो, पानं फुलं जे काय आहे तेच फक्त नवीन बदलायचं, म्हणजे ताजे घ्यायचे. तर तशा पद्धतीनं बघितलं तुम्ही हा मुखवटा जो आहे ना त्याला मी पाठीमागून गाठच मारून ठेवले. पुन्हा असं प्रत्येक वेळेस त्याला पॅक करत बसायची गरज नाही, फक्त वरून अडकवला की तो व्यवस्थित बसतो. त्यानंतर जो काही कलश होता त्याला मी ढाळे ठेवले, त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, फूल वगैरे टाकलं.
त्याला पण तांब्याला स्वस्तिक, हळदी कुंकाची बोटं ओढायचे आहेत. आणि जी काय आपण पानं ढाळ्या ठेवलेल्या आहेत ना, त्या ढाळ्यांना पण हळदी कुंकू लावायला अजिबात विसरायचं नाही ताईंनो. पूजेमध्ये मांडल्या गेलेल्या सगळ्या वस्तूंवर हळदी कुंकू टाकायचं किंवा लावायचं त्याला. त्यानंतर जी काय पूजा आहे ती आवरून घेतली. लक्ष्मीची आपली, बालकृष्ण, त्याचबरोबर गणपती बाप्पा याची सगळी पूजा करून घेतली. सकाळी देव पूजलेले, त्यामुळे आत्ता आपण त्याला पुन्हा पूजायचे नाही आहेत. मी आहे अशी मांडून घेतले. फक्त गणपती बाप्पाच्या नावाने जी काय आपण सुपारी ठेवली ना, त्यालाच फक्त अभिषेक घालायचा आहे आणि ती तिथं तिथं ठेवायची आहे. आणि प्रत्येक देवतांच्या खाली ना अक्षदा ठेवायच्या आहे, त्या अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचं आणि मग त्यानंतर त्या देवांना तिथं स्थान द्यायचं आहे. तर त्या देवतांची पण हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करून घेतली. प्रत्येक देवांना फुलं वगैरे व्हायची आहेत, अगरबत्ती एका बाजूला लावून घ्यायची, दिवासुद्धा लावायचा आहे. पूजेला बसताना आपण दिवा लावायचा आहे देव्हाऱ्यात, देवघरामध्ये लावायचा, आपल्याजवळसुद्धा तिथे लावायचा आहे. अगरबत्ती लावायची, धूप लावायचं, म्हणजे जे काय वातावरण आहे ते प्रसन्न करून घ्यायचं. आणि म्हणतात ना, अग्नीला साक्षी देऊन ही आपण पूजा करायची असते, म्हणून दिवा आधी पहिला लावून घ्यायचा आहे. सगळी पूजा जी काय आहे ती मांडली. त्याचबरोबर देवीची ओटी भरली. मी ओटी जे काय पहिल्या गुरुवारी भरलेली होती तीच परत मांडली. म्हणजे ओटी प्रत्येक पूजा पुढं असं ठेवली ना, दिसायला पूजा पण छान दिसते. तर त्याचबरोबर पुस्तक जे आहे ते ते पण ठेवायचं, फोटो ठेवायचा लक्ष्मी मातेचा. आणि लक्ष्मीचा मातेचा फोटो ठेवला ना, त्याच्याखाली पण अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्या अक्षदावरती तो फोटो ठेवायचा. सगळ्या देवतांना फुलं वगैरे वाहिली आणि त्यानंतर आता पूजा केली म्हटल्यानंतर रांगोळी तर पाहिजेच आणि रांगोळीला तितकं त्या पूजेमध्ये महत्त्वसुद्धा आहे. तर रांगोळी बघा मी अशा पद्धतीनं काढते ताईंनो. सगळं आहे, रांगोळी काढायचं आहे, छाप आहेत रांगोळीचे, त्याचबरोबर ते रंग शिंपडायचं ते ते मग काय म्हणतात त्याला, डबे आहे, सगळं आहे. पण शोधायचं कधी आणि ते मला काढायचं, त्यात रांगोळी कलर भरायचे त्या डब्बेमध्ये, ते टाकत बसायचं, त्याला एवढा वेळ. त्यापेक्षा हां हाताने टाकलं बघा पटकन असं छान आलेलं आहे हाताने टाकलं तरी पण. त्यानंतर त्याच्यावरती अशी श्री महालक्ष्मीचा म्हणजे हातानेच लिहिलेला आहे. जो श्री महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेला छाप आहे ना, तो नाही येता येणं माझ्याकडे, मी आणणार आहे. एक दोन असे महालक्ष्मीचे छाप मला आणायचे आहेत रांगोळीचे. तर साईडने पण अशी थोडीशी रांगोळी काढून घेतली. त्याचबरोबर लक्ष्मीच्या पावलांचा छाप मारलेला आहे, त्याच्यामध्ये लाल रंग भरला आणि पूजेचं ताट करून घेतलेलं आहे. आरतीचं ताट जे आहे, एक ताई म्हटली खाली ठेवू नका, आरतीचं ताटाला मान म्हणजे नाही का, आरतीचं ताट कधी खाली ठेवू नये, म्हणून त्या ताटाखाली आणखीन एक ताट ठेवलं आहे आणि अक्षदा ठेवल्यात तिथं खाली, अक्षदावरती ताट ठेवून मग ते पूजेचं ताट ठेवलेलं आहे. तर असं पूजा वगैरे मांडून घेतली. पुस्तक वाचायचं बाकी आहे, पण मला थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळे पुस्तक पण तिथं वाचायचं राहिलं, आरती करायची राहिली, सगळं करायचं राहिलं. मी म्हटलं पूजा वाचायला बसायची, आरती करायला बसायची आणि मग ते नाही का बाहेर आपल्याला जायचं असलं म्हणजे कोणी बोलवायला आलं की मग ते जावं लागतं. तर मग मी त्याचं तसंच ठेवलं आणि किचनमधलं माझं जे काय काम होतं ना म्हटलं ते करून घ्यावं. जसं की वरण वगैरे मला फोडणीला घालायचं होतं, त्याचबरोबर बटाट्याची सुकी भाजी बनवायची आहे, कुकर लावायचा आहे. म्हटलं एवढी कामं जी बारीक सारीक आहेत ना स्वयंपाकाची म्हणजे नाही का, ते तिथं म्हणजे थोडंसं राहिलं तरी हातातलं काम सोडून जाता येतं बाहेर. पण एकदा जर का आपण पूजेला वाचायला बसलो आणि आरतीला वगैरे तर ते मधून उठून जाता येत नाही आहे. आवरलं मी सुद्धा माझं सायंकाळचं केस वगैरे विंचरून घेतले आणि किचनमधलं म्हटलं बऱ्यापैकी जेवढं होईल तेवढं काम करून घ्यावं. फक्त बटाट्याची भाजी झाली, वरण फोडणीला घातलं, भाताचा कुकर लावायचा तर बायका निघालेल्या होत्या. तर चला म्हटलं आपण पण बाहेर जाऊया. म्हणजे जे काम होतं तिकडं जाऊन आलो. तिकडे बराचसा वेळ गेला, अर्धा तास तरी गेला. तिकडून आले, त्यानंतर मग पुऱ्या लाटायच्या होत्या. त्याचबरोबर हा फक्त पुऱ्याच लाटायच्या राहिलेल्या ताईंनो. पीठ मळून घेतलं आणि पुऱ्या लाटल्या. पिठामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा टाकलेला आहे 2 चमचा, मोहन टाकलं तेलाचं आणि पीठ मळून घेतलं. आणि त्याचबरोबर 5-10 मिनटं बाजूला ठेवून दिलं आणि लगेच पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहेत. मुलं आहेत घरी जेवायला, त्याचबरोबर देवीचा नैवेद्य आहे आणि देवीच्या नैवेद्यामध्ये ना शेवयाची खीर, म्हणजे मला शेवयाची खीरसुद्धा करायची आहे. पुऱ्या आणि शेवयाची खीर राहिलेली बनवायची. तर म्हटलं चला नैवेद्यामध्ये गेल्या गुरुवारी मी शिरा बनवलेला होता आणि देवीला महालक्ष्मीला ना खिरीचा नैवेद्याचा मान आहे, तर म्हटलं खीर बनवावी ह्या गुरुवारी. तर चला पुऱ्या वगैरे लाटून घेतल्या, तुम्ही बघू शकता एवढ्या अशा केल्यात. त्यानंतर खीर वगैरे बनवून घेते. काजू बदाम मनुके सगळे घेतलेत. काजू बदाम ज्यावेळेस आपण तुपामध्ये भाजतो ना त्यावेळेस पहिल्यांदा बदाम भाजून घ्यायचे. बदाम जरा हार्ड असतात आणि त्यानंतर मग काजू टाकायचे आणि शेवटी मनुके टाकायचे. मनुके पटकन भाजले जातात आणि पटकन ते मग काळपट पडतात. तर शेवटी मनुके भाजून घेतले. इकडे दूध गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्या दुधामध्ये ते काजू बदाम जे होते ते भाजलेले ते टाकले. त्यानंतर बारीक शेवया ज्या होत्या त्याच कढईमध्ये परतवून घेतल्या आणि त्या शेवयासुद्धा त्या दुधामध्ये टाकून दिल्या. तर मिक्स करून घेतला. त्यानंतर मग साखर टाकलेली आहे चवीनुसार, म्हणजे मला जसे आवडते त्या प्रमाणे साखर वाटीभर टाकून दिली आणि शेवयाची खीर बनवून घेतली. स्वयंपाक झालेलाच आहे. खीरीचा म्हणजे नैवेद्याची जी काय थाळी होती ती संध्याकाळची झाली. मला वाटतं बरंचसं टायमिंग झालेलं होतं. त्यानंतर मग पोती वाचायला घेतली. पोती वाचायची राहिलेली होती. आधी पहिला स्वयंपाक करून घेतला आणि इकडे पोती वाचायला बसलेले आहे. आरती करायची होती, मुलं होती, मुलांचं चाललेलं होतं अभ्यास वगैरे. तोपर्यंत इकडे पुस्तक वगैरे वाचून घेतलं आणि त्यानंतर मग आरती केली आम्ही दोघा तिघांनी. आणि जो काही नैवेद्याची ताट केलेलं होतं थाळी ती ही आहे ताईनो आजची संध्याकाळचं नैवेद्याची थाळी. तर चला नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि त्यानंतर उपवास सोडणार आहे. तर चला असो ताईनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचं रुटीन मला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन कोणी आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करावं. तर चला भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.